नमस्कार, Shreshth Maharashtraच्या झिरो माईल शोमध्ये पुन्हा एकदा आपलं स्वागत. आज आपण इथे आलो आहोत रायगडमध्ये पेण तालुक्यातल्या गागोदे या गावात. गागोदे हे विनोबाजी भावेंचं जन्मस्थळ आहे. इथे त्यांची जन्मखोली पण आहे. गागोदे या गावामध्ये आपण आज विजयजी दिवाण यांच्याशी गप्पा करणार आहोत. विजयजी नमस्कार.
नमस्कार.
इथे आज आपण गागोदेमध्ये का आलोय या झिरो माईल शोमध्ये, याचं महत्त्वाचं कारण म्हणजे महात्मा गांधींच्या गांधी विचाराला जे अनुयायांचं मोठं बळ मिळालं ते महाराष्ट्रातून मिळालं. विनोबाजी हे गांधीजींचे प्रथम सत्याग्रही होते, त्यांनी तसं जाहीर सांगितलं होतं. दुसरे सत्याग्रही हे जवाहरलाल नेहरू होते. आणि या अशा प्रथम सत्याग्रही असलेल्या ज्यांनी विनोबाजींनी भूदान आणि ग्रामदान चळवळीतून लोकांना एक वेगळी दिशा दिली आहे, अशा विनोबाजींच्या विचाराबद्दल आजच्या तरुण पिढीला काय वाटतंय, तरुण पिढीकडे हा विचार पोहोचलाय का, यासाठी आपण विजयजी दिवाण यांच्याबरोबर चर्चा करणार आहोत. विजयजी नमस्कार.
नमस्कार, बोला.
विनोबाजींचा जो विचार आहे, आपण सर्वोदय हा विचार म्हणतो गांधीजींचा विचार पुढे नेण्यासाठी, तर आज विनोबाजींना मानणारा जो वर्ग आहे, आजच्या राजकारणातल्या ह्या नैतिक अधपतनाच्या पातळीवर विनोबाजींच्या विचाराचं अधिष्ठान कुठे आहे?
हं. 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 आजही विनोबाजींचा विचार हा कालातीत आहे. आजही तो उपयुक्त आहे. आर्थिक अंगाने म्हणा, सामाजिक अंगाने म्हणा आणि राजकीय अंगाने देखील विनोबांनी या सगळ्याचा विचार केलेला आहे. आम्ही काही समाज विन्मुख आणि राजकारण विन्मुख नाही आहे. जीवनाला जीवनाला जेवढ्या काही गोष्टी परिणाम करतात त्या सगळ्या गोष्टींचा आम्हाला विचार करणं भाग पडतं आणि विनोबाजींनी तो सर्वोदय या विचाराने केलेला आहे. आजची आजची जी स्थिती आहे, कारण आता निवडणुकीचे दिवस आहे आणि लोक आम्हाला विचारतात की तुमची राजकीय भूमिका काय आहे, तर आमचा म्हण आमचा सर्वोदयाचा एक विचार असा आहे की शासनमुक्त, शोषणरहित, वर्गहीन समाज रचना आम्हाला उभी करायची आहे. आता तुम्हाला असं वाटेल की शासनमुक्त समाज रचना होणार कदाही आणि ती काय आहे? तर प्रश्न हा आहे की आजची जी शासन पद रचना आहे, हा प हे याच्यामध्ये पक्ष आहे.
लोक आपले उमेदवार उभे करत नाही आहे, पक्ष आपला उमेदवार उभा करत आहे. त्यामुळे येते आहे ती पक्षशाही येते आहे आणि पक्ष एखाद्या व्यक्तीच्या किंवा कुटुंबाच्या हातात आहे. त्यामुळे ती आधी पक्षशाही आणि नंतर ती घराणेशाही. इथे लोक लोकांचा काही किंमतच नाही आहे. अशी ही लोकशाही आहे, ही परिपूर्ण आहे असा जो एक भ्रम निर्माण केलेला आहे. तर आमचं म्हणणं असं आहे सर्वोदयी लोकांचं की आजची लोकशाही परिपूर्ण नाही आहे, ती आपल्याला पुढे न तिच्यामध्ये काही बदल करून घेतला पाहिजे, हा आमचा विचार आहे. आता आम्ही तर शासनमुक्त समाजरचना चाहतो, ते केव्हा येईल तो येईल, पण आमचं म्हणणं आहे की घरामध्ये काय इंडियन पिनल कोड आहे की काय घटना आहे की वडिलांचे आईचे लिखित कर्तव्य आणि अधिकार आहे तरी ते चालतं की नाही, हीच पद्धती पुढे आपण नेऊ शकतो, कळलं का? पण पक्षाच्या हातामध्ये सत्ता द्यायची आणि ती पक्षाने पुन्हा आपल्या नेत्याच्या हातात द्यायची, ही काही चांगल्या पद्धतीची लोकशाही आहे असं आम्हाला वाटत नाही आहे.
पण विजयजी, सर्वोदय विचार जो होता, मग गांधीजींच्या हत्येनंतर जो सर्वोदय विचार पुढे आला, पण त्यावेळी गांधीजींच्या विधवा किंवा सरकारी संत अशी काही दूषणं दिली गेली या सगळ्या विनोबाजींच्या कर्तृत्वाला आणि एकूणच पुढच्या विचारांना पण. तर ह्या पार्श्वभूमीवर मला फक्त तुम्ही थोडं सांगा की विनोबाजी आणि जवाहरलाल नेहरू यांचे नातेसंबंध कसे होते आणि त्याच्यानंतर पुढे विनोबाजींचा पुन्हा महत्त्व लोकांना कळेपर्यंत कुठला कालखंड गेला?
असं आहे, गांधीजींच्या हत्येनंतर सर्वोदयाची स्थापना लगेच झालेली आहे. आपण हे लक्षात घेतलं पाहिजे की गांधीजींचे दोन अनुयायी गांधीजींच्या हयातीतच त्यांनी सांगितले होते, एक पंडित जवाहरलाल नेहरू आणि दुसरे आचार्य विनोबा भावे. तर यानंतर पंडित जवाहरलाल नेहरूंनी सत्तेद्वारे समाज परिवर्तनाचा मार्ग स्वीकारला आणि विनोबांनी सत्तेशिवाय समी समाज परिवर्तनासाठी पंधरा मार्च एकोणीसशे अठ्ठेचाळीस रोजी सर्वोदय संघटनेची स्थापना केली. दोघांनाही समाज परिवर्तन हवा आहे, त्यामुळे विनोबांचे विचार आणि गांधीजींचे वि आपला विनोबांचे आणि पंडित जवाहरलाल नेहरूंचे विचार हे परस्पर पूरक विचार आहेत. गांधी विन जवाहरलाल नेहरू प्रणित काँग्रेस आणि विनोबा प्रणित सर्वोदय यांचे विचार परस्पर पूरक असल्यामुळे आमचं एक नातं आहे आणि त्यानुसार आमचे कामं बरोबर चाललेली आहे. आजही सर्वोदय देशभर सर्वोदय संघटना आहेत, सर्वोदय कार्यकर्ते आहेत, त्यांच्या संस्था आहेत, खादी भंडार आहे, पुस्तकांचे दुकानं तुम्हाला अगदी व्हीटी मुंबईच्या व्हीटी स्टॉलपासून ते लखनौच्या स्टेशनापर्यंत तुम्हाला दिसतील. तर आमचं एक जाळं आहे आणि त्या त्यानुसार हे विधायक कार्यक्रमाद्वारे सर्वोदयाचा विचार आम्ही लोकांपर्यंत पोहोचवतो आहोत.
जी आपण ज्याला इमर्जन्सी कालखंड म्हणतो, आणीबाणीचा कालखंड होता आणि जयप्रकाश नारायण यांचा पुढे उदय असं म्हणू, तर त्या सगळ्या कालखंडाचा आणि विनोबा आचार्य विनोबाजींचा कसा संबंध लागतो?
आता हा फार मोठा मोठा विषय आहे आणि या काळामध्ये विनोबांना सरकारी संत वगैरेही म्हटलं, पु ल देशपांड्यांसारख्यांनी आम्ही सूक्ष्मात जातो असं म्हणून त्यांची टवाळीही केली आणि आचार्य अत्रांनी ब्रह्मचारीसारखे चित्रपट काढून जेवढी काही ब सर्वोदय लोकांची बदनामी करायची होती तेवढी ती केली. पण आज ही ह्या लोकांचं स्थान कुठे आहे आणि विनोबा कुठे आहे हा विचार ज्याने त्याने करावा. आता प्रश्न राहिला इमर्जन्सीचा. आम्ही विनोबांच्या बाजूचे आहोत, विनोबांच्या विचारांनी आम्ही चालणारे आहोत आणि विनोबाजींनी जयप्रकाश नारायणच्या आंदोलनाला हृदयपूर्वक पाठिंबा दिलेला नव्हता. ही एक वास्तविकता आहे, कळलं का? आमचा प्रश्न आता सरळ असा आहे की आजचं जे सरकार आलेलं आहे, हां, हे हां एक गोष्ट आधीच सांगून टाकतो की आमची संघटनेचं जेव्हा स्थापना झाली पंधरा मार्च एकोणीसशे अठ्ठेचाळीस रोजी सेवाग्राम आश्रमामध्ये गांधीजींच्या पंडित जवाहरलाल नेहरू, राष्ट्रपती राजेंद्र बाबू, मौलाना आझाद, जयप्रकाश नारायण, कृपलानीजी यांच्यासमोर विनोबांनी गांधी सर्वोदयाची स्थापना केली. त्या स्थापनेच्या पहिल्या भाषणात विनोबांनी सांगितलं, आर एस एस ही फॅसिस्ट संघटना आहे, हिचं तत्त्वज्ञान फॅसिझमचं आहे, कळलं का?
हे त्यांनी पहिल्याच दिवशी स्थापनेच्या वेळेस सांगितलेलं आहे. तेव्हा आमचे आणि आर एस एसचे संबंध, विचारधारा भिन्न आहे, ही अगदी आहे. आणि आजचं जे सरकार आहे, जे भाजपचं सरकार आहे, ज्याला भाजपवाले भाजपचंही म्हणत नाही, ते मोदी सरकार म्हणतात, हे व्यक्तीचं सरकार आहे ते, याच्याशी आम्ही सहमत नाही आहोत.
हे संकुचित विचारांना तुम्ही थारा देत नाही अजिबात.
बिलकुल नाही. फॅसिझमचा प्रश्न आहे हा, हा साधा प्रश्न नाही आहे. भ्रष्टाचार हा आम्ही एक समजू शकतो, <clears throat> भ्रष्टाचार हा व्यक्तीबरोबर संपून जाईल, पण फॅसिझम संपत नाही. कळलं का? आजही हिटलरचं किंवा गोबेल्स प्रचारतंत्र हा शब्द आपण पुन्हा पुन्हा वापरत राहतो, याचा अर्थ ते इंजेक्शन दीर्घकालापर्यंत परिणामकारक आहे. तर आम्ही त्याच्याशी सहमत नाही आहे. आणि विनोबाही नव्हते, म्हणून ते ज जयप्रकाशजींच्या आंदोलनाशी ते बिलकुल सहमत नव्हते.
विनोबाजींचा जो कार्यक्रम होता भूदान आणि ग्रामदान, तर आम्हाला भूदान आणि आणि ग्रामदानाचंही आजचं आजही ग्रामदान किती रेलेव्हंट आहेत त्याच्याबद्दल थोडंसं आमच्या प्रेक्षकांना तुम्ही सांगा.
हे पहा, भूदान तर लोकांना माहिती आहे की विनोबाजींनी एकोणीसशे एक्कावन्न अठरा एप्रिल एकोणीसशे एक्कावन्नपासून एकोणीसशे चौसष्टपर्यंत भारतभर पदयात्रा केली आणि लोकांना जमीन दानात मागितली. विनोबांना सत्तेचाळीस लाख एकर जमीन मिळाली आणि ही पदयात्रा तेरा वर्ष चालली. म्हणजे पृथ्वीला जवळजवळ दोन प्रदक्षिणा होईल एवढी ही मोठी पदयात्रा होती. तुम्ही जर स्टॅटिस्टिकल फिगर जर तुम्ही जमा केले, कारण स्वातंत्र्यानंतर आणि विशेषतः विनोबाजींच्या भूदान पदयात्रेनंतर देशभरात सिलिंग ॲक्ट आला आणि सरकारने चौपन्न एकराच्या वरची जमीन काढून घेतली जमीनदारांची आणि ती जमिनी भूमिहीनांना वाटण्याची गोष्ट केली. सत्तर सालापर्यंतची आकडेवारी असे सांगतात ते की सरकारने ॲक्वायर केलेल्या जमिनीपेक्षा भूदानात मिळालेली जमीन ही अधिक होती. तेव्हा अठरा एप्रिल एकोणीसशे एक्कावन्नला पोचमपल्लीला जेव्हा गा विनोबाजींना पहिलं भूदान मिळालं तेव्हा ते असं म्हणालेले होते की जमिनीचा न्याय वितरणाचा प्रश्न हा ना कतलीने सुटेल ना कायद्याने सुटेल. तो सुटला तर गौतम बुद्धाच्या करुणेच्या मार्गाने सुटेल. आणि हे विनोबांनी सत्तेचाळीस लाख एकर जमीन मिळून सिद्ध करून दाखवलं आहे. एवढंच नव्हे तर ह्या भूदानाच्या काळामध्ये ते ते जेव्हा चंबळच्या खोऱ्यात होते, तुम्ही जर बँडेड क्वीन हा फुलंदानी फुलनदेवीवरचा पिक्चर पाहिला असेल तर ती तिथले डाकू काय आहे याची तुम्हाला कल्पना येईल. असे सगळे डाकू त्यांना शरण आले. हे हृदय परिवर्तनाने घडलं. जेव्हा पोचमपल्लीला पहिलं भूदान मिळालं तेव्हा तर कम्युनिस्टांनी हातात बंदुकी घेतलेल्या होत्या. <clears throat> तर कुठे कतलीच्या मार्गाने हा प्रश्न सो त्यांनी सोडवून दाखवला.
नाही, या परिवर्तनाचा मार्ग तर विनोबाजींचा, आचार्य विनोबाजींचा लोकांनी हे केला आहे तो हो.
हृदय परिवर्तनाचा. त्यावेळेस कम्युनिस्ट असे म्हणत होते की ह्या जमीनदारांचा काहीही परिवर्तन होणार नाही आहे, यांना ही हे बंदुकीची गोळी हेच लागू होणारी गोष्ट आहे. तर विनोबा त्यांना असं म्हणाले की का मार्क्सने आणि लेनिनने तुमच्या डोक्यावर का बंदूक ठेवलेली का? मग तुमचं पुस्तकांनीच परिवर्तन झालं ना, हृदय परिवर्तन, मग जमीनदारांचंही होऊ शकतं.
दिवाण साहेब, ज्याला ग्रामदान म्हणतात त्या ग्रामदानाबद्दल लोकांच्या मनात गैरसमज पण असतात, तर नेमकं ग्रामदानाचं आजचं महत्त्व जरा लक्षात घ्या.
कालच्यापेक्षा आज ग्रामदानाचं महत्त्व अधिक आहे आणि ते भूदानापेक्षा अधिक महत्त्वाचं आहे. कारण भूदान हे एका व्यक्तिमत्वावर दान मिळू शकतं, तुम्ही मी दा भूदान मिळवू शकत नाही, ते विनोबांसारखी उंचीचीच माणसं मिळू शकतात. पण ग्रामदान ही अशी गोष्ट आहे की तुम्ही तुमच्या माझ्यासारख्या सामान्य माणसं देखील ग्रामदान मिळवू शकतात. पण लोकांना भूदान म्हणजे भूमीचं दान आहे, तसंच लोकांना वाटतं ग्रामदान म्हणजे गावाचं दान आहे. तर गावाचं दान न नसून हा एक सामासिक शब्द आहे. हां, तर ग्रामदानाचा भूदानाचा अर्थ आहे भूमीचे दान आणि ग्रामदानाचा अर्थ आहे गावासाठी दान. व्यक्तीकडे जेवढे काही श शक्ती असेल, मग ती अर्थशक्ती असेल, बौद्धिक शक्ती असेल, ही सगळी गावासाठी त्याने खर्च करावी, हे त्याचा अर्थ आहे. तर अशा ग्रामदान, एकेकाळी ग्रामदान ॲक्ट नव्हता, पण नंतर पंडित जवाहरलाल नेहरू नंतर सगळ्या देशभरमध्ये ग्रामदान हा कायदा आला. महाराष्ट्रामध्ये ग्रामदान ॲक्ट नाईन्टीन सिक्स्टी फोर हा कायदा आहे. <clears throat> आता प्रश्न येतो की लोकांना वाटतं की हा कायदा आहे, मग आम्हाला कसा माहिती नाही? तर या ग्रामदानातली एक अशी गोष्ट आहे की गावाने आपल्या जमिनीची मालकी, व्यक्तीने आपल्या गावाची मालकी गावाकडे द्यायची आहे. म्हणजे सातबारावर ग्रामदान मंडळ गागोदे असं नाव असेल आणि तुम्ही आणि मी त्याचा वहिवाट असेल, वहिवाटदार असेल. तुमची पाच एकर जमीन आहे, माझी पाच दहा एकर आहे, त्याची वीस एकर आहे, ती त्याच्याचकडे राहील, पण जमिनीची मालकी मात्र गावाकडे राहील. आता याचा अर्थ असा होतो की आपण मालक नाही आहे, आपण वहिवाटदार आहोत. वंशपरंपरेने त्याच्यावरचं पीक उत्पन्न आपण घेऊ शकू. पण आपल्याला आज जसा अदानी आणि अंबानी येऊन कॉर्नर करून जमिनी विकत घेतात आहे, विशेषतः आमच्या रायगड जिल्ह्यामध्ये. रायगडची आता स्थिती अशी आलेली आहे की आमच्या गाव रायगड जिल्ह्यावर एक पाटी लावण्याचं शिल्लक आहे की रायगड जिल्हा विकल्या गेलेला आहे. हां, हे कसं झालं? आणि मग तुम्हाला सांगतो की महाराष्ट्रामध्ये एकूण वीस ग्रामदानी गावं आहेत. हां, समजलं का? पहिलं गाव बहात्तर सालचं आहे, तर दुसरं गाव एकोणीसशे आपलं वीसशे एकवीस सालचं आहे. गेल्या वर्षी गडचिरोलीमध्ये मेंढा लेखा नावाचं गाव ग्रामदान झालं. मग लोक ग्रामदान हा आउटडेटेड विचार नाही आहे, नाहीतर तो आतापर्यंत घेतला गेला नसता. आज भारतामध्ये ती साडेतीन हजार ग्रामदानी गावं आहेत, महाराष्ट्रात वीस ग्रामदानी गावं आहेत. तुम्हाला मी सांगतो की रायगडमध्ये एक आहे, मी भंडारा चार, अकोल्यात चार, जुना आता ब अकोला दोन झाल्या, वाशिम वगैरे, कोल्हापूरमध्ये एक आहे, रायगडमध्ये एक आहे आणि ठाण्यात एक आहे. तुम्हाला मी सांगतो की आर्थिक आक्रमण फक्त पहिल्यांदा येतं आहे ते ठाणे जिल्ह्यात आणि रायगडमध्ये आलेलं आहे. ठाण्यामधले नऊ गावं अजून कसे नाही भांडवलदारांच्या ताब्यात गेले, एक इंच जमीन गेली नाही आणि गागोद्यातली जात नाही आहे.
दिवाण दिवाण साहेब खूप मोठा विचार आहे. आचार्य विनोबाजींचा ग्रामदानाची जी संकल्पना होती ती आजच्या कालखंडातही कशी टिकून आहे. देशभरात साडेतीन हजार गावं ग्रामदान ॲक्टखाली सामूहिक मालकी हक्काने आता आपला तिथला जो माणूस असतो तो फक्त वहिवाटदार राहिला आहे आणि संपूर्ण मालकी ही गावाची. ही विनोबाजींनी दिलेली कल्पना संकल्पना अजूनही आता प्रस्थापित होते आहे. तीन वर्षापूर्वीच एक गाव अशा प्रकारे मेंढालेखाच्या रूपात ग्रामदान ॲक्टखाली आलं. म्हणजे विनोबाजींचा विचार आजही जिवंत आहे. दिवाण साहेबांनी आपल्याला पटवून दिलेला आहे. मला वाटतं की आज आपण इथे गागोदेमध्ये आलो आहे आणि विनोबाजींच्या स्मृतीला अभिवादन करत इथे आपण भूदान आणि ग्रामदानाचे नवे अर्थ, नव्या संकल्पना मनामध्ये घेऊन आपण आता ह्या निवडणुकांचा जो काही आता वातावरण आहे त्याचा लेखाजोखा घ्यायला पुढे जाऊया.